तर मंडळी, एखादा गाव आला म्हणजे त्या गावचा काही ना काहीतरी एक वेगळा इतिहास असणार. पण आज आपण अशाच एका गावाबद्दल एक त्या गावचा एक रहस्यमय इतिहास बघणार आहोत. तो रहस्यमय इतिहास म्हणजे या गावामध्ये आतापर्यंत कोणाचंही लग्न लागलेलं नाही, म्हणजेच या गावात आतापर्यंत मंगलाष्टकच झाली नाही. त्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे या गावामध्ये आतापर्यंत कोणाची दोन मजली बिल्डिंग नाही. तिसरी एक गोष्ट म्हणजे या गावामध्ये कोणी पलंगावरती बाजीवरती झोपत नाही. तर असं का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघत आहात Pramod Pawar Creation. तर मंडळी, याचा थेट संबंध जोडला गेलेला आहे 3.5 शक्तिपीठापैकी असलेल्या रेणुका मातेशी. तर अनेक माध्यमांनी याच विषयी तेथील गावकऱ्यांशी चर्चा केलेली आहे. तर आपण काय चर्चा केलेली आहे, तर गावकऱ्यांनी त्यावरती काय उत्तर दिलेलं तेच आपण बघणार आहोत.
बरं, ह्या दगडामागची काय कहाणी आहे रेणुका मातेच्या लग्नाशी संबंधित?
या रेणुका मातेच्या लग्नाची अशी कहाणी आहे की एक दैत्य होता आणि ते दैत्य देवीला पाहून तिच्या स्वरूपावर पाहून हे झाला, प्रवृत्त झाला आणि देवीला तिने प्रश्न विचारला की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं, तर देवीने त्याला नकार दिला. तर त्यांनी नंतर भरपूर सैन्य हे तोफा आणून इथं प्रयत्न केला. तो प्रयत्नातून तो हरला. हरल्यानंतर त्या त्या मंडळीला जे काय आहे ती पाणी प्यायची इच्छा झाली आणि इच्छेनुसार पाणी प्यायची इच्छा झाल्यानंतर पाण्याची व्यवस्था करायला लागले. तिथून भीमानी गंगा आणली होती 11 ते 12 किलोमीटरवरून, पण इथं नारदानी असं सांगितलं की बा पाण्याची काही गरज नाही इकडं, पाण्याची गरज नसल्यामुळं त्या लोकांनी काय केलं, भीमाने काय केलं, लात मारली आणि ती गंगाचा प्रवाह जसा होता तसा करून टाकला. आणि बाकीची जे दैत्याबरोबरची पब्लिक होती ही पाणी पाणी करून त्यांच्या शेवटी शिळा झाल्या. आणि शिळेचा याचा पश्चाताप झाल्यानंतर देवीच्या प्रश्नाचं जे उत्तर होतं तर देवी त्या कुमारिकाच राहिली.
अथ सप्तश्लोकी दुर्गा। शिव उवाच। देवी त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनी।
अण्णा, मला एक सांगा, का गावात लग्न होत नाही?
आईचं लग्न लागलं नाही म्हणून गावात लग्न होत नाही.
हां,
हो, लग्न लावायला कोणाची हिंमत होत नाही. लग्न असा प्रकार कोणीच घेत नाही. लग्न लावा, आईचंच लग्न लागलं नाही तर त्याच्यामुळं लग्न लागत नाही गावात.
तर किती वर्षापासून लग्न नाही?
हे आता मी 65 वर्ष त्याच्या अगोदरची गोष्ट आहे, आता मला काय माहीत नाही.
हां,
पहिले परंपरा लोक, जुनी लोक म्हणते गावात लग्न लागत नाही, गावाच्या बाहेर 1 किलोमीटर शिवाच्या आत लग्न लागतं. आम्ही शिवाच्या आत, बाहेर नाही.
शिवाच्या बाहेर लग्न लागलं. बर.
हां, शिवाच्या आत लग्न लागतं. फक्त तांदूळ तिथं टाकले जातं, लग्न तिथं लागतं, बाकीचा कार्यक्रम पूर्ण गावात होतो.
दादा, काय म्हणाल, तुम्हाला काय वाटतं, तुमचं गाव थोडंसं अजब नाही का?
अजब आहे, पण आमची हिंमतच होत नाही. आमच्या आजोबा पंजोबापासून हे आम्हाला कळतच नाही, नाही तर काही करायचं आहे तर त्याच्यामुळं आमची हिंमत कशी होईल? आज त्यांनी तेच केलं, आम्ही तेच करणार, आम्ही आमच्या मुलाला तेच सांगणार की बा आपल्या इथे असं काही होतच नाही देवीमुळं.
बरं, काय काय होत नाही गावात?
लग्न होत नाही, आमच्या गावात बाज नाही, पलंग नाही, हो, माडी नाही. पुन्हा आम्हाला कोणी लग्नात पलंग दिला तो आणि आणत सुद्धा नाही.
तर हे गाव आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये असणारं एक छोटंसं चौंडाळा गाव. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खूप साऱ्या काही रहस्यमय गोष्टींचा इतिहास जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.